तर असा खालून उतरायचं आहे बघा, लय डेंजर जागा आहे.
तर निनादला लागलेला बघूया काय आहे. निनाद बोलतोय चांगला पीस आहे.
लागला मित्रांनो.
साईज बघा कसले, साईज बघा भारी आहे, एक नंबर साईज आहे. पीस लागलाय, बघूया आता काय आहे तो. हे बबरली बबरली बा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपण आलो आहे समुद्र किनाऱ्यावरती आज फिशिंगसाठी, बेट फिशिंग करणार आहोत. बघू आज काय आपल्याला कॅचेस भेटणार आहेत. आपल्यासोबत दोन मित्र आहेत, ते बघा जाताना दिसतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला पटकन सुरुवात करतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा. चला. तर असा खालून उतरायचं आहे बघा, लय डेंजर जागा आहे. बघू शकतो किती उंचावर आहे मी, असं खालून उतरायचं आहे. तर फायनली खाली उतरलोय बघा, इथं डोंगर बघा, फायनली खाली उतरलो. त्या खडकावर कातलावर जायचं, समोरच्या कातलावर. मस्त की कलीला स्पीड लावून घेतले आहे, एक शिसा लावला आणि मणी लावला. आपला वल्लभ दादा आहे, आज काहीतरी काम करणार आहे पच्चीस. हा त्या बघा लाटा,
लाट मारती मारली पण मेन गोष्ट काय माहिती, त्यावेळी बांधताना नाही.
मस्त की लाटा, निसर्गरम्य वातावरण आणि इकडं लाटांचा खतरनाक आहे. त्या तिकडं चाललंय एवढ्या पाण्यातून, मानला पाहिजे बाईला. बघा आता पाणी बघा समोर किती आहे, पाणी लगेच लगेच येते इथं, म्हणून जायला जास्त भेटत नाही. तर बघू शकता आता गेला गेला. आता तुम्हाला फेकताना रॉड दिसेल, थोडा झूम करते, थोडा ब्लॅक ब्लॅक वाटत असेल कारण सूर्य वरतीच आहे, डोक्याच्या वरती आहे सूर्य, पण काला वाटत असेल. फेकला बेड जवळ.
आणि या लाटा बघ, दिसत नाही, इकडे यायला लागेल तुला. चांगला सूर्य वरती आहे ना, पहिलाच कॅच लागलाय. हे बघा पहिलाच कॅच, मस्त की गोबेरी. तर हे बघा मस्त फायनली वल्लभ दादा लागलंय मस्त की गोबेरी. तिकडे बघता आधीच दादा हँडरील, हँडरील पण आणलाय आपण, हँडरील फिश. ठीक आहे, व्हिडिओ कर. फायनली कॅच झाले,
तर मित्रांनो निनादला लागलेला बघूया काय आहे.
चांगला पीस आहे.
निनाद बोलते चांगला पीस आहे मजबूत. काय आहे
दगडात दगडात जा ताम नाही तर बबरली
काय आहे बघूया.
बबरली
बबर लीप लागलेला आहे बघू शकता. हा बघा पीस बघा पीस मित्रांनो, पीस बघा पीस. निनादला मस्त पीस लागलाय.
बबरली
बबर लीप लागले, बबर लीप.
बघा बबरलीप लागला मित्रांनो,
साईज बघा कसले, साईज बघा भारी आहे, एक नंबर साईज आहे.
मस्त वाईट वाईट हाय बोललो नका हाय बोल. तर तर मित्रांनो आपल्याला एक बबरलीप कॅच झाले बघू शकताय. आता बाईट आले, बाईट आले, बारीक बाईट. थोडा आराम केलाय, म्हणजे बराच टाइम झाला आता बाईट नाही भेटत, कारण पाण्याला वट लागलाय. तर भूक लागली थोडा, तर घेते वेफर चटाका पटाका खाताय. मित्र पण खातील तिकडे आहेत त्यांच्यासोबत पण. थोडा रिलॅक्स घेतो. ऊन पण भरपूर होता आणि पाणी आणलाय आपल्यासोबत. आपल्याला एक कॅच लागली आणि दादाला एक कॅच लागली. पाण्याला वट लागलाय, नंतर बघू स्पिनिंग केली तर करू आपण, नाही तर मग आपण घरी जाऊ. लागली तर नक्की दाखवू आपण तुम्हाला. पहिलं पहिलं जाम बाईट होती, नंतर काय बाईटच नाही. या खायला कुरकुरा वेफर.
हा हा साईडला समुद्र आहे, तो दो दगडांचा सगळा डोंगर आहे बघू शकताय, आणि वरती जंगल एरिया आहे. बरं मित्रांनो, तिकडनं आपण इकडे आलोय, बघू आता इथं काय लागेल.
पीस लागलाय, बघूया आता काय आहे तो. हे बबरली बबरली बाय बबरली बाय. ओ my God, देखो कसला पीस लागलाय बघा मित्रांनो. निनादलाच पीस लागलाय. हा दुसरा बबल लीप बबल लीप लागलाय मस्तपैकी. साईज बघा साईज.
तर मित्रांनो संध्याकाळ झाले बघा, सूर्य मावळत आहे आणि आपण अजून रॉड फिशिंग करत आहोत. तर फायनली मित्रांनो आपली फिशिंग करून झाले, संध्याकाळ झाले, आपल्याला दोन कॅच झाल्या, दाखवतो तुम्हाला थांबा. हे बघा दोन बबर लिप लागलेत. तुम्ही काय बोलता आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आज मजा आली फिशिंगला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ येतील फिशिंगच्या. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.